नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्यावर सतत जळणारे लोक कुठल्याही ठिकाणी, नोकरीत, शेजारात, नातेसंबंधात भेटतातच. त्यांच्याशी कसे वागावे हे कधी कधी कठीण वाटते, पण आता नाही. मी असे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे जे तुम्हाला अशा लोकांशी वागताना नक्कीच मदत करतील. चला तर जाणून घेऊया. पहिली म्हणजे शांत आणि संयमी राहा. त्यांचा हेवा दाखवणारा स्वभाव तुमची चूक नाही. प्रतिउत्तरात राग न दाखवता शांत राहा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याशी स्पर्धा कधीही करू नका. ते आधीच तुम्हाला कॉम्पिटिशन समजतात, त्यामुळे मुद्दाम सिद्ध करण्याची गरज नाही. स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तिसरी गोष्ट म्हणजे आपली प्रगती लपवू नका, पण दिखावासुद्धा टाळा. साधेपणाने वागा. उगाच कौतुक मिरवणे टाळा. यामुळे त्यांचा हेवा अधिक वाढू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे गरज असेल तर अंतर ठेवा. सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून थोडं दूर राहणं चांगलं असतं. मनशांती आपली महत्त्वाची आहे. पाचवी गोष्ट म्हणजे त्यांच्या नजरेतून स्वतःला कमी लेखू नका. ते जळतात कारण तुमच्यात काहीतरी वेगळं आहे. त्याचा उपयोग करून अजून आत्मविश्वासाने तुम्ही काम करायला सुरुवात करा. सहावी गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. ज्या लोकांना तुमच्या यशात आनंद होतो त्यांच्याशी नातं घट्ट ठेवा. सातवी गोष्ट म्हणजे दुर्लक्ष करण्याची सवय लावा. सतत टोमणे मारणाऱ्या लोकांना उत्तरच कधीही देऊ नका. सुरुवातीला कठीण वाटेल, पण हळूहळू त्यांना कळेल की तुमच्यावर त्यांचा परिणाम काहीही होत नाही. त्यामुळे असे लोक दूर राहतात. आठवी गोष्ट म्हणजे सीमा आखा, म्हणजेच बाउंड्रीज ठेवा. उगाच तुमच्याबद्दल विचारणा करणं, नाक खुपसणं असेल तर थेट सांगा, हा विषय मला डिस्कस करायचा नाही, कृपया टाळावा, असं शांतपणे सांगा. नववी गोष्ट म्हणजे फक्त आवश्यक संवाद ठेवा. नोकरी, कुटुंबात असे लोक असतील तर कामापुरता संवाद ठेवा, जास्त जवळीक टाळा. दहावी गोष्ट म्हणजे त्यांना परतविण्यासाठी आत्मविश्वास वापरा. टोमणा मारला तर हलकं हसून म्हणा, हो, माझ्या प्रगतीने त्रास होत असेल तर काही करू शकत नाही, असा सूर ठेवा की ते गप्प बसले पाहिजेत. अकरावी गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांच्या सहवासात राहायला सुरुवात करा. तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा टिकवण्यासाठी सपोर्ट सिस्टीम तयार ठेवा आणि त्या लोकांच्या सहवासात राहा. बारावी गोष्ट म्हणजे तुमचं काम तुमचं उत्तर बनवा. बोलून नाही तर कृतीने दाखवा. तुमचं यशच त्यांचं सर्वात मोठं उत्तर आहे असे समजा.
हे उपाय वापरले तर त्यांचा हेवा तुमचं आयुष्य बिघडणार नाही. थोडक्यात सांगायचं तर जळणाऱ्या लोकांकडे फारसं लक्ष न देता स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित करणे हेच उत्तम उत्तर आहे. हे कायम लक्षात ठेवा. हे तुम्हाला उपाय नक्कीच तुमच्यावर जळणाऱ्या लोकांशी वागताना, बोलताना वापरू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.